नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वागत आहे DISHA Initiative या प्लॅटफॉर्ममध्ये. भंडारा जिल्ह्याचे माननीय एस पी नुरुल हसन सर यांच्या माध्यमातून हा दिशा प्रकल्प सुरू आहे. मी अखिल सर, संचालक M P S C Hub Academy. आज आपण अर्थशास्त्र विषयांचा वन लाईनर सिरीज घेत आहोत आणि या वन लाईनरच्या माध्यमातून तुमचा बराच इन्फॉर्मेशन, इन्फॉर्मेटिव्ह, फॅक्च्युअल आणि कन्सेप्च्युअल माहिती हे काय होणार आहे, कव्हर होणार आहे. महत्वाचं म्हणजे की अर्थशास्त्र विषय हा कन्सेप्ट बेसिस आहे. त्याच्यानंतर आपण विचार केला तर फॅक्च्युअलही प्रश्न याच्यावर पोलीस भरतीला येतात. तसंच एमपीएससी मध्ये विचार केला तर याच्यामध्ये कन्सेप्ट बेसिस प्रश्न येतात. राज्यसेवेला कंबाईनला कन्सेप्ट प्लस फॅक्च्युअल हे दोन्ही कंपाईल करून प्रश्न विचारले जातात. आणि पोलीस भरती असेल आणि सरळ सेवा प्रश्न परीक्षा असतील याच्यामध्ये तुम्हाला फॅक्च्युअल प्रश्न विचारले जातात. आता तुम्हाला अर्थशास्त्रामध्ये जे काही सायंटिस्ट आहेत, म्हणजे सायंटिस्ट म्हणजे तज्ज्ञ व्यक्ती, त्यांना आपण सायंटिस्ट म्हणतो, तर ते तज्ज्ञ व्यक्ती कसे असतात, त्यांनी आपापल्या पद्धतीने आपापले विचार मांडलेले आहेत. जसे की दादाभाई नौरोजी असतील, त्यांनी ड्रेन थेरी मांडलेली आहे. जसे की रमेशचंद्र दत्त असतील, त्यांनी पण आपले वेगवेगळे विचार व्यक्त केलेले आहेत. त्याच्यानंतर न्यायमूर्ती रानडे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, हे बरेच जे तज्ज्ञ व्यक्ती आहेत यांनी अर्थव्यवस्थेबद्दल आपापले मत त्यांनी व्यक्त केलेले आहेत. आणि या देशाचा विकास कसा होईल यासाठी त्यांनी महत्वाचा एक पाऊल उचललेला आहे आणि ते आपण इन्फॉर्मेटिव्ह या पद्धतीने बघणार आहोत. त्याच्यानंतर आपण विचार केला तर या देशामध्ये जे पंतप्रधान होऊन गेले, जसे की मनमोहन सिंग असतील, नरसिंहराव असतील, यांनी सुद्धा आपापल्या पद्धतीने त्यांनी अर्थव्यवस्थेचा एक विचार केलेला आहे आणि लोकांपर्यंत ते माहिती पोहोचवलेली आहे. जसं की आपण आज बघणार आहोत, बघा रे की अर्थ अर्थशास्त्राविषयी आपण बघत आहोत. अर्थशास्त्र विषयांमध्ये सर्व इन्फॉर्मेटिव्ह आहे. आता बघा याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, एसबीआय चे हा ना, एसबीआय हे कशाचे लघुरूप आहे, त्याला मराठीत काय म्हणतात. आता एसबीआय हा ना, एसबीआय ला स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणतात, हे सगळ्यांना माहिती आहे. आता स्टेट बँक ऑफ इंडियाची ही स्थापना आहे, जसं आपण विचार केला तर एकोणीसशे एकवीस मध्ये इम्पेरियल बँक आलेली होती. एकोणीसशे एकवीस मध्ये इम्पेरियल बँक आली होती आणि या इम्पेरियल बँकेच्या माध्यमातून एसबीआय ची स्थापना झालेली आहे. कधी रे, एकोणीसशे पंचावन्न मध्ये. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे एका क्वेश्चन्स वरून आपले दोन तीन क्वेश्चन्स असे निघू शकतात आणि त्यावर प्रश्न येऊ शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण विचार केला रे की आरबीआय हे कशाचे लघुरूप आहे, त्याला मराठीत काय म्हणतात. आरबीआय ला सर्वांनाच माहित आहे की रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणतात, भारतीय रिझर्व्ह बँक म्हणतात. आता हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया हे स्थापना कधी झाली, तर हे झाली एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस ला. हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. याच्यावर सुद्धा तुम्हाला फॅक्च्युअल प्रश्न येऊ शकतो की आरबीआय ची स्थापना कधी झाली, तर एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस ला झाली, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढे पुढे बघा, Essays and Indian Economics, Essays and Indian Economics हा ग्रंथ कोणी लिहिलाय विचारलेला आहे, तर हे लिहिलंय न्यायमूर्ती रानडे. आता मगाशीच मी तुम्हाला सांगितलंय की न्यायमूर्ती रानडे यांचा पण खूप मोठा रोल अर्थव्यवस्थेमध्ये आहे. आता बघा, याच्यावरून आपण जर इतिहासाच्या दृष्टिकोनातून विचार केला रानडेंचा बद्दल, तर यांचा जन्म कुठे झाला, तर निफाडमध्ये झाला, नाशिक जिल्ह्यामध्ये, हे तुम्हाला माहित असणं आवश्यक आहे, हा ना. आणि रानडेंनी यांनी प्रार्थना समाजाचा खूप मोठा यांचा काय आहे, सहभाग आहे, हे सुद्धा आपल्याला लक्षात येतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके, तर त्यांनी एसेज अँड इंडियन इकॉनॉमिक्स हा ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे. कोणी? न्यायमूर्ती रानडे यांनी. अर्थशास्त्र या विषयात नोबेल सन्मान मिळव-, मिळवणारे पहिले भारतीय कोण होते रे, तर ते होते अमर्त्य सेन होते. कोण होते? अमर्त्य सेन होते, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर आफ्रिकन देशापैकी भारताचा सर्वाधिक परकीय व्यापार कोणत्या देशाशी आहे, तर तो आहे दक्षिण आफ्रिका, त्याला आपण साऊथ आफ्रिका म्हणतो, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे बघा रे, लोक अंदाज समितीमध्ये किती सदस्य असतात? तीस सदस्य असतात. कोणत्या समितीमध्ये? तर लोक अंदाज समितीमध्ये एकूण तीस सदस्य असतात, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर सरकारच्या जमा खर्चाच्या धोरणाला काय म्हणतात रे, तर राजकोषीय धोरण म्हणतात. आता राजकोषीय धोरण बघा रे, जिथं जिथं राजकोषीय येते तिथं तिथं सरकार काम करते, हे लक्षात ठेवायचं. आणि जिथं जिथं मौद्रिक येते, मौद्रिक इथं येते आरबीआय, हे लक्षात ठेवायचं. राजकोषीय धोरण कोण सांभाळते रे? सरकार. आणि मौद्रिक धोरण कोण सांभाळते रे? आरबीआय. एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. चला पुढे, खालीलपैकी कोणती भांडवल जमा नाही? ठीक आहे, कोणती भांडवली जमा नाही? खालीलपैकी कोणती भांडवली जमा नाही, तर ते आहे व्याज खर्च. ते आहे व्याज खर्च, हे भांडवली जमा नाही आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर प्रत्यक्ष कर कशाला लादला जात नाही रे, तर प्रत्यक्ष कर हा उत्पादनावर लादला जात नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. कशावर लादला जात नाही, तर उत्पादनावर लादला जात नाही. आता बघा, मिश्र अर्थव्यवस्था म्हणजे जिथे अर्थव्यवस्था काय असते रे, खाजगी क्षेत्रासह सार्वजनिक क्षेत्रासह अस्तित्वात आहे, अशा पद्धतीने काय असते रे, मिश्र अर्थव्यवस्था असते. मिश्र अर्थव्यवस्थाची आपल्याला इथं व्याख्या सांगितलेली आहे की मिश्र अर्थव्यवस्था म्हणजे काय रे, की जिथे अर्थव्यवस्था खाजगी क्षेत्रासह सार्वजनिक क्षेत्राचे सहअस्तित्व आहे, अशा पद्धतीने आपल्याला इथं सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, आता हे आपल्या भारतामध्ये तीन प्रकारची अर्थव्यवस्था आहेत. एक कोणती आहे रे, समाजवादी अर्थव्यवस्था, एक आहे भांडवलशाही अर्थव्यवस्था आणि एक आहे मिश्र अर्थव्यवस्था. असे तीन अर्थव्यवस्था आहेत, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. भारतामध्ये किती अर्थव्यवस्था आहेत? समाजवादी, भांडवलशाही आणि मिश्र. आपण कोणती स्वीकारलेली आहे? मिश्र अर्थव्यवस्था स्वीकारलेली आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. कोणती रे? मिश्र अर्थव्यवस्था स्वीकारलेली आहे. आता बघा, दादाभाई नौरोजींनी त्यांच्या कोणत्या पुस्तकात इंग्रजांनी भारतातील संपत्तीचा निचरा करण्याची कल्पना स्पष्ट केलेली आहे, हे लक्षात घ्या. त्यांनी सिद्धांत मांडलेला आहे. ते कोणती पुस्तक होती रे? तर भारतातील गरिबी आणि ब्रिटिश राजवट हे त्यांची पुस्तक होती, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ओके, आता पुढे बघा, खालीलपैकी खालीलपैकी कोणाला शंभर रुपयाच्या चलनी नोटा छापण्याचा अधिकार आहे? कोणत्या बँकेला आहे तो? तर बँक नोटा प्रेस मैसूरला आहे, या बँकेला शंभर रुपयाच्या चलनी नोटा छापण्याचा अधिकार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर Indian Security Press, Nashik Road Security Printing Press Devasa द्वारे जागतिक आर्थिक परिस्थिती आणि संभावना अहवाल कोणाद्वारे प्रकाशित केला जातो? तर तो संयुक्त राष्ट्राकडून तो प्रकाशित केला जातो, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके, बघा खूप इम्पॉर्टंट आणि I am P हे काय आहेत रे? वन लाइनर आहेत. ऑक्सफर्ड ऍडव्हान्स्ड लर्नर्स डिक्शनरी प्रमाणे अर्थव्यवस्थेची व्याख्या कोणती आहे रे? तर विशिष्ट देशातील किंवा प्रदेशातील उत्पादन, व्यापार आणि पैशाचा पुरवठा यामधील संबंध म्हणजे अर्थव्यवस्था होय, अशा पद्धतीने व्याख्या सांगितलेली आहे. ऑक्सफर्ड ऍडव्हान्स लर्नर्स डिक्शनरी प्रमाणे हे व्याख्या आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. अर्थव्यवस्थेचे प्रकार किती? तीन. तुम्हाला आता सांगितलं होतं, कोणते कोणते? समाजवादी, भांडवलशाही आणि मिश्र. हे तीन काय आहेत रे? अर्थव्यवस्थेचे प्रकार आहेत. आपल्या भारताने कोणती अर्थव्यवस्था स्वीकारलेली आहे? मिश्र अर्थव्यवस्था स्वीकारलेली आहे. समजत आहे? आता पुढे बघा, भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये उत्पादनाच्या साधनांची मालकी आणि व्यवस्थापक व्यवस्थापकीय नको आहे अशा पद्धतीने विचारलेलं आहे, तर ते खाजगी व्यक्तीकडून ते नको आहे अशा पद्धतीने आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आता बघा, समाजवादी अर्थव्यवस्थेमध्ये उत्पादनाच्या साधनांचे स्वामित्व आणि व्यवस्थापन कोणाकडे असते रे? तर ते सरकारकडे असते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. कोणाकडे असते? सरकारकडे असते. उत्पादनांच्या साधनांचे स्वामित्व आणि व्यवस्थापन हे सरकारकडे असते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे समाजवादी अर्थव्यवस्थेमध्ये, हे लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर जास्तीत जास्त नफा मिळवणे हा कोणत्या अर्थव्यवस्थेतील उत्पादकाचा प्रमुख हेतू आहे? तर तो भांडवलशाही अर्थव्यवस्थेचा प्रमुख हेतू आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर मिश्र अर्थव्यवस्था कोणत्या देशात चालू आहे? भारत. आपल्या भारतामध्ये मिश्र अर्थव्यवस्था आहे, लक्षात ठेवायचं. भांडवलशाही अर्थव्यवस्था कोणत्या देशात चालू आहे रे? अमेरिकेमध्ये चालू आहे. कुठे चालू आहे? अमेरिकेमध्ये चालू आहे, एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर समाजवादी अर्थव्यवस्था कोणत्या देशात चालू आहे रे? चीनमध्ये चालू आहे, लक्षात ठेवायचं. ओके, कोणत्या अर्थव्यवस्थेचा मुख्य हेतू सामाजिक कल्याण साधणे आहे? तर तो कोणती अर्थव्यवस्था असेल? समाजवादी. आता बघा प्रश्नामध्येच उत्तर आहे, सामाजिक. सामाजिक मध्ये समाजाचा विचार करणे, सामाजिक कल्याण, समाजवादी अर्थव्यवस्था, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. ओके, त्याच्यानंतर पुढे बघा, कोणत्या अर्थव्यवस्था ही सार्वजनिक आणि खाजगी या दोन्ही क्षेत्राच्या सहअस्तित्व असते? तर ते असते मिश्र अर्थव्यवस्था. कोणती अर्थव्यवस्था? मिश्र अर्थव्यवस्था, हे लक्षात ठेवायचं आहे. अर्थव्यवस्थेची महत्वाचे वैशिष्ट्ये किती आहेत? पाच आहेत, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पाच वैशिष्ट्ये आपल्याला इथं सांगता येतात. त्याच्यानंतर अर्थव्यवस्थेचे विशिष्ट भौगोलिक क्षेत्र हा ना काय ठरवते रे? सीमा ठरवत असते. देशाची काय ठरवते? सीमा ठरवते. जसे की जीडीपी, जीडीपी म्हणजे काय? ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट म्हणतो आपण, बरोबर आहे. भारताच्या जीडीपी हा ना, प्रत्येक देशाच्या जीडीपी असते, तर ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट. ते लक्षात ठेवायचं की अर्थव्यवस्थेचे विशिष्ट भौगोलिक क्षेत्र काय ठरवते रे? सीमा ठरवत असते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता खालीलपैकी भांडवली वस्तू कोणती आहे रे? तर यंत्र वगैरे हे काय आहेत रे? भांडवली वस्तू आहेत, हे लक्षात ठेवायचं. खालीलपैकी जीवनावश्यक वस्तू कोणती आहेत? घर असेल, जीवनावश्यक वस्तूमध्ये आपण पालेभाज्या असतील हा ना, चपला असतील, ते पण आपण गृहीत धरू शकतो. आता बघा याच्यामध्ये हापूस आंबे, द्राक्षे कोणत्या प्रकारच्या वस्तू आहेत? तर ते जीवनावश्यक वस्तू आहेत. आलं लक्षात? जीवनावश्यक वस्तू आहेत. आंबे, हापूस, आता पालेभाज्या वगैरे म्हटलं ना, हे सर्व काय आहेत रे? जीवनावश्यक वस्तू आहेत, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर ट्रॅक्टर हे कोणत्या प्रकारच्या वस्तूत समाविष्ट होतात? भांडवली, भांडवली वस्तूत ते समाविष्ट होत असतात, एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. यंत्रमाग उद्योगाचे उत्पादन कोणत्या प्रकारचे उदाहरण आहेत रे? तर याच्यामध्ये आपल्याला सांगता येते श्रमप्रधान तंत्रज्ञान आहेत रे. कारण की बघा रे, एखादा यंत्र जर आपल्या शेती वगैरे मध्ये लागला तर त्याच्यामध्ये काय असते की माणसाची कमतरता भासते का? येस, माणसाची कमतरता भासते ना, कारण की तिथे यंत्र काम करते ना. तर असंच आहे की यंत्रमाग उद्योगाचे उत्पादन कोणत्या प्रकारचे आहे रे? तर श्रमप्रधान तंत्रज्ञान आहे, हे लक्षात ठेवायचं. आता बघा, श्रमापेक्षा श्रमापेक्षा यंत्रसामग्रीचा अधिक वापर कोणत्या तंत्रामध्ये केला जातो? तर तो भांडवली प्रधान तंत्रज्ञानामध्ये केला जातो, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके, त्याच्यानंतर आर्थिक प्रश्न मुख्यतः साधनांच्या निर्माण होतात. कोणते प्रश्न निर्माण होतात? ते होतात दुर्मिळतेमुळे. दुर्मिळतेमुळे ते प्रश्न निर्माण होत असतात. आर्थिक प्रश्न का मुख्यतः कोणत्या साधनांचे दुर्मिळतेमुळे निर्माण होत असतात, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. ओके, त्याच्यानंतर पुढे बघा, भांडवलशाही भांडवलशाही अर्थव्यवस्थेत उत्पादन साधनांचे स्वामित्व, नियंत्रण आणि व्यवस्थापन कोणाकडे असते रे? तर ते खाजगी व्यक्तीकडे असते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके, कोणत्या व्यक्तीकडे असते? खाजगी व्यक्तीकडे. कोणती अर्थव्यवस्था? भांडवलशाही अर्थव्यवस्थाचे उत्पादन हे खाजगी व्यक्तीकडे असते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. समाजवादी अर्थव्यवस्थेत संपूर्ण उत्पादनाचे व्यवस्थापन आणि नियंत्रण कोणाकडे असते? शासनाकडे असते. आलं लक्षात? समाजवादी अर्थव्यवस्थेचे संपूर्ण उत्पादन व्यवस्थापन कोणाकडे असते? तर ते असते शासनाकडे असते, एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके, आता पुढे बघा रे, भारतामध्ये संरक्षण, अणुऊर्जा, रेल्वे इत्यादी उद्योगाचे स्वामित्व आणि व्यवस्थापन कोणाकडे असते रे? तर ते सुद्धा शासनाकडे असते. बरोबर आहे ना? शासनच तुम्हाला सर्व गोष्टी प्रोव्हाइड करतात ना. संरक्षण विषयी असतील, बंदुका असतील, हा ना, त्याच्यानंतर अणुऊर्जा असेल, रेल्वे असेल, उद्योग असेल, हे सर्व गोष्टी कोण प्रोव्हाइड करते? शासन प्रोव्हाइड करते, है ना. तर ते कोणाकडे व्यवस्थापन असतो? तो शासनाकडे व्यवस्थापन असतो. आता भांडवलशाही अर्थव्यवस्थेत वस्तूची खरेदी आणि निवड कोण करते? केंद्रीय नियोजन मंडळ करत असते. कोण करते रे? केंद्रीय नियोजन मंडळ करते. आता बघा, भांडवलशाही अर्थव्यवस्थेच्या आर्थिक उपक्रमामध्ये उपभोक्त्याला स्वातंत्र्य नसते. उपभोक्त्याला स्वातंत्र्य नसते कारण की तो बंदिस्त असतो. ठीक आहे, जेवढं सांगितलंय तेवढंच त्याला करावं लागतं, हे लक्षात घ्यायचं. ठीक आहे, आता बघा, समाजवादी अर्थव्यवस्थेत उत्पादनासंबंधीचे निर्णय कोण घेत असतो? शासन घेतो ना. समाजवादी अर्थव्यवस्थेमध्येही कोण निर्णय घेत असतो? शासन निर्णय घेतो. आता पुढे बघा, भाववाढ ही साधारणपणे वाढणाऱ्या किमतीशी संबंधित असते. कोणत्याच किमतीशी संबंधित असते? वाढणाऱ्या. भाववाढ म्हणजे भाववाढ झालं तर किमती वाढणार आहेत ना, कमी होणार आहेत का? कमी होणार नाही ना. मग ते कशाशी संबंधित असते? ते भाववाढ किमतीशी संबंधित असते. म्हणजे आपले काय वाढत असतात? किमती वाढत असतात. ठीक आहे, त्याच्यानंतर प्राध्यापक क्राउथर यांची व्याख्या आहे. त्यांनी काय म्हटलेलं आहे? त्यांनी स्पष्टपणे असे सांगितलं आहे, त्यांनी स्पष्टीकरण दिलेले आहे की क्राउथर यांची व्याख्या कशाचे स्पष्टीकरण देते? तर ते कोणत्या गोष्टीचे देत असते रे? तर ते आपल्याला सांगता येते किंमत पातळी का वाढते यासाठी त्यांनी स्पष्टीकरण दिलेले आहे आणि त्यावर ते असमर्थपणे आपले मत मांडत असतात. कोणत्यापणे? असमर्थपणे ते मत मांडतात, कारण की किंमत पातळीमध्ये वाढ होत असते म्हणून. ठीक आहे, त्याच्यानंतर त्यांनी पैशाच्या पातळीत वाढ, ठीक आहे, आणि किंमत पातळीत वाढ हे आहेत. म्हणजे पैशाच्या पातळीत वाढ कारण किंमत पातळीत परिणाम आहेत, अशा पद्धतीने आपल्याला सांगता येतात. त्याच्यानंतर भाववाढी संबंधित प्राध्यापक क्रेमर हा ना क्रेमरर यांची व्याख्या कशावर भर देते रे? पैशाच्या पुरवठ्यात वाढ हे कारण आहे आणि किंमत पातळीत वाढ हे त्यांचा परिणाम सांगण्यात येते, हे आपल्याला इथं लक्षात घ्यायचं आहे. ओके, त्याच्यानंतर भाववाढीची मुख्य कारणे किती आहेत रे? तर चार कारणे आहेत. भाववाढीची मुख्य कारणे चार सांगितलेले आहेत. किती प्रमुख घटकामुळे वस्तू आणि सेवा यांच्या मागणीत वाढ होते? तर सहा असे आपल्याला सांगता येतात घटक आहेत. ओके, त्याच्यानंतर विकासात्मक योजनामुळे कशात वाढ होत असते? सार्वजनिक खर्चात वाढ होत असते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. कशात वाढ होते? सार्वजनिक खर्चामध्ये वाढ होत असते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. ओके, त्याच्यानंतर वस्तू आणि सेवा, वस्तू आणि सेवा यांची मागणी केव्हा वाढते रे? जेव्हा खाजगी खर्चामध्ये वाढ होत असतो तेव्हा वस्तू आणि सेवाची मागणी वाढते. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर कराचे प्रमाण कमी केल्यास काय घडते रे? मागणीत वाढ होत असते. कराचे प्रमाण कमी झाले तर त्यामध्ये मागणीमध्ये वाढ होत असते, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. देशातील लोकसंख्या झपाट्याने वाढते तेव्हा काय घडते? मागणी वाढते. हा ना, काय वाढते रे? मागणी वाढते, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. कोणत्या घटकात वाढ झाल्यामुळे देशी उपभोगासाठी उपलब्ध असलेले वस्तूंचा साठा घटतो? तर तो निर्यात वस्तूसाठी उपयोगांचा साठा काय घडत असतो? घटत असतो, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मागणीत आणि किमतीत वाढ केव्हा होते? जेव्हा नोटांची छपाई होत असते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. नोटांची छपाई कुठे होते? आपण मगाशी बघितलं म्हैसूरमध्ये. हा लक्षात लक्षात ठेवायचं, शंभरच्या नोटांची. हा, सहजरित्या कर्ज उपलब्ध झाल्यास उपभोक्त्यांचा काय घडून येतो? खर्च घडून येतो, खर्च वाढत असतो, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. औद्योगिक कलहामुळे न घडणारा घटक कोणता आहे? मालाचा पुरवठा हा घटक आपल्याला सांगता येतात. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर खालीलपैकी नैसर्गिक आपत्ती कोणती नाही? रेल्वे अपघात हे नैसर्गिक आपत्ती नाही आहे. ओके, हे लक्षात ठेवायचं. पुढे बघा, हे वन लाईनर स्वरूपाचे थोडे विधानात्मक प्रश्न आहेत, हे लक्षात घ्यायचं. आता बघा, राज्य सरकारची सार्वजनिक वितरण प्रणालीबाबत जबाबदारी कोणती आहे असं विचारलेलं आहे. तर ते शिधापत्रिकांचे वाटप करणे हे त्यांची जबाबदारी आहे. त्याच्यानंतर स्वस्त धान्य दुकानाच्या कामाचे पर्यवेक्षण करणे हे सुद्धा त्यांची जबाबदारी आहे. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांची माहिती घेणे हे सुद्धा जबाबदारी आहे. म्हणजे हे तिन्ही गोष्टी त्यांची जबाबदारी आहे. म्हणजे यापैकी सर्व आपल्याला उत्तर सांगता येतात. ओके, त्याच्यानंतर सार्वजनिक वितरण प्रणालीचे उद्दिष्ट किती आहेत रे? तर दोन उद्दिष्ट आहेत, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. ओके, आता बघा पुढे, इसवी सन एकोणीसशे साठ मध्ये भारतात स्वस्त धान्य दुकानाची संख्या किती होती? एक अंदाज सांगितला होता, सत्तेचाळीस होती, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके, किती होती? सत्तेचाळीस होती. आता बघा, इसवी सन दोन हजार दोन मध्ये भारतात स्वस्त धान्य दुकानाची जी संख्या किती होती? चार पॉईंट चौऱ्याहत्तर लाख रुपये होती. हे आपल्याला इथं लक्षात घ्यायचं आहे मित्रांनो. ओके, इसवी सन एकोणीसशे नव्याण्णव मध्ये भारतात स्वस्त धान्य दुकानाची संख्या किती होती? तर चार पॉईंट अठ्ठावन्न लाख रुपये होती. हे सुद्धा तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ओके, दोन हजार अकरा मध्ये भारतात स्वस्त धान्य दुकानाची संख्या किती होती? तर चार पॉईंट नव्याण्णव लाख होती. म्हणजे आपल्याला बघता येतं की दोन हजार दोन मध्ये चार पॉईंट चौऱ्याहत्तर लाख, मग इथं कमी झालेली आहे नव्याण्णव मध्ये, आणि पुन्हा अकरा मध्ये काय झालेली आहे? वाढ झालेली आहे. हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, लक्ष लक्षाधारित सार्वजनिक वितरण प्रणालीची सुरुवात कधी करण्यात आली रे? तर जून एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये करण्यात आली. हे I am P आहे, लक्षात ठेवायचं. सार्वजनिक वितरण प्रणालीमध्ये धान्य वाटपासाठी कशाची आवश्यकता असते? तर शिधापत्रिकाची आवश्यकता असते. ठीक आहे, आता हे दारिद्र्य रेषेखालील कुटुंबासाठी अतिशय कमी किमतीत आणि दारिद्र्य, आता दारिद्र्य हा टॉपिक नाही का आपण इकॉनॉमिक्स मध्ये घेतला ना मित्रांनो, तर यामध्ये तुमचा बऱ्याच जे तज्ज्ञ व्यक्ती आहेत त्यांनी वेगवेगळे आपले मत मांडलेले आहेत. जसं की महत्वाची जे समिती आपण सांगतो ते आहे तेंडुलकर समिती. या तेंडुलकर समितीने महत्वाच्या बहुआयामी निर्देशांक आपल्याला इथं सांगता येतात. तर त्याच्यामध्ये आपल्याला सांगता येते की त्यांनी आरोग्य आणि शिक्षण हे दोन घटक त्यांनी समाविष्ट केले होते. माहिती असेल तुम्हाला, तेंडुलकर समितीने आरोग्य आणि शिक्षण. आणि दुसरी एक समिती आहे ते आहे रंगराजन समिती, त्याला पॅनल सुद्धा म्हणतो, रंगराजन पॅनल किंवा रंगराजन समिती. हे तेंडुलकर समिती आहे, हे दोन हजार पाच ची आहे. ठीक आहे, आणि रंगराजन समिती कधीची आहे? दोन हजार चौदा ची आहे. हे लक्षात ठेवायचं. ओके, आता बघा, कोणत्या वर्षापासून दारिद्र्य रेषेखालील कुटुंबासाठी अतिशय कमी किमतीत आणि दारिद्र्य रेषेवरील गरज कुटुंबांना वाजवी किमतीत अन्न आणि धान्य वितरण करण्यात येते? तर ते इसवी सन एकोणीसशे सत्त्याण्णव पासून आपल्याला सांगता येतात. हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. त्यानंतर वार्षिक उत्पन्न पंचवीस रुपये ते एक लाख एवढे असणाऱ्या कुटुंबांना कोणत्या रंगाची शिधापत्रिका दिली जाते रे? केसरी रंगाची. आपल्याला माहित आहे ना, हा ना, बीपीएल, अजून काय काय असते, एपीएल, हा ना. अशा पद्धतीने आपल्या घरी कार्ड असतात, एक पिवळा कार्ड असतो, एक केसरी कार्ड असतो, त्या माध्यमातून आपल्याला राशन मिळत असते, बरोबर आहे, ते लक्षात ठेवायचं. ओके, तर हा केसरी आहे हे लक्षात ठेवायचं. ओके, त्याच्यानंतर वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त असलेले कुटुंबांना कोणत्या रंगाची शिधापत्रिका दिली जाते? शुभ्र, सफेद.
हे लक्षात ठेवायचं. ओके, त्यानंतर दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना कोणत्या रंगाची शिधापत्रिका देण्यात येते? पिवळ्या रंगाची. हे दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना हा ना, हे सर्वात जास्त दारिद्र्य असलेल्या लोकांना दिले जातं. कोणत्या रंगाच्या शिधापत्रिकांना धारकांना सार्वजनिक वितरणाच्या लाभापासून वगळण्यात आलेले आहेत? तर शुभ्र, शुभ्र ज्यांच्याकडे कार्ड असतो हा ना, सफेद कार्ड असतो, त्यांना ते वगळण्यात आलेले आहेत. कोणत्या रंगाच्या शिधापत्रिका धारक कुटुंबांना दरमहा पाच किलोग्राम तांदूळ, पाच किलो गहू तसेच दोन लिटर रॉकेल दिले जातं? केसरी, माहित असेल ना, आपल्याला मिळतं. त्याच्यानंतर पुढे बघा, कोणत्या रंगाच्या शिधापत्रिका धारकास दरमहा पंचवीस ग्राम तांदूळ आणि दहा किलोग्राम गहू हा ना सवलतीच्या दराने दिलं जातं? तर तो पिवळी शिधापत्रिका आहे, पिवळा कार्ड असतो, ते लक्षात ठेवायचं. कोणत्या कुटुंबासाठी अत्यंत कमी किमतीत अन्नधान्य वितरित करण्यात येतो? अंत्योदय योजना, हे लक्षात ठेवायचं. यावर प्रश्न येण्याची शक्यता असते. निराधार योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील ज्येष्ठ नागरिकांना प्रत्येक शिधापत्रिका धारकास सार्वजनिक वितरण प्रणालीद्वारे दरमहा दहा किलोग्राम तांदूळ हा काय दिला जातो? मोफत दिला जातो, मोफत, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे, निराधार असतात है ना, ज्यांचे हसबेंड वारलेले असतात त्यांना ते दिलं जातं. ठीक आहे, निराधार त्यांना पैसे सुद्धा दिले जाते, पंधराशे रुपये महिना दिलं जातं. ठीक आहे, आता नवीन नवीन योजना आल्या आहेत, माहिती आहे ना तुम्हाला, लाडकी बहीण योजना आली आहे, त्याच्या माध्यमातून पंधराशे रुपये दिल्या जातात. ओके, आता बरेच हे सगळे संविधानामध्ये प्रावधान आहेत. म्हणजे योजना हे लोकांपर्यंत कशासाठी, म्हणजे योजना कशासाठी राबवली जाते की लोकांचे गरजा हे पूर्ण करण्यासाठी हे योजना राबवल्या जातात, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. ओके, आता बघा आपण बघूया की भारतात ग्राहक संरक्षण कायदा केव्हा पारित करण्यात आला? इसवी सन एकोणीसशे शहाऐंशी मध्ये आपल्याला सांगता येतात. ओके, भारतात ग्राहक संरक्षण कायद्याची अंमलबजावणी केव्हापासून सुरू करण्यात आली रे? तर एकोणीसशे सत्त्याण्णव पासून सत्याऐंशी पासून ते सुरू करण्यात आली. कधी? एकोणीसशे सत्याऐंशी पासून ते सुरू करण्यात आले. आता ग्राहकांना किती अधिकारांची कायदेशीर माहिती असणे आवश्यक आहे? तर ते सात अधिकारांची माहिती असणे आवश्यक आहे. आता लक्ष आधारित सार्वजनिक वितरण प्रणाली अंतर्गत किंमत रचना सुरू करण्यात आली, तर ते दहेरी हा ना, दुहेरी आहे, ते दुहेरी दुहेरी किंमत आकारण्यात येतं. ठीक आहे, सुरू करण्यात रचना आलेली आहे. भारतात कोणता दिवस राष्ट्रीय ग्राहक दिन म्हणून ओळखला जातो? चोवीस डिसेंबर. येऊ शकते प्रश्न, येऊ शकते, काही येऊ शकतो. जागतिक ग्राहक दिन हा दिवस कोणत्या तारखेला पाळला जातो? पंधरा मार्चला, हे लक्षात ठेवायचं. ओके, भारतीय शहरी व्यक्तींना तिच्या रोज रोजच्या आहारातून किमान किती उष्मांक मिळाला पाहिजे? एकवीसशे कॅलरी त्याला उष्मांक मिळाला पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. ओके, शहरी व्यक्तींना. तर ग्रामीण व्यक्तीला चोवीसशे कॅलरी उष्मांक मिळाला पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. ओके, पुढे तर इथपर्यंत आपण अर्थव्यवस्थेचे संपूर्ण काय बघितलेले आहेत रे, वन लाईनर बघितलेले आहेत. आणि या वन लाईनरच्या माध्यमातून तुमचे बऱ्याच इन्फॉर्मेशन्स हे कव्हर होतील. परीक्षेच्या दृष्टिकोनातून वन लाईनर आहेत. अजून एकदा आपण वन लाईनर उद्याच्या सिरीज मध्ये घेणार आहोत आणि त्यामध्ये पण आपण सगळ्या इन्फॉर्मेशन्स बघणार आहोत. चालू घडामोडी आणि अर्थव्यवस्था कधीही कंपाईल करून अभ्यास करायचं असतं, एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता थोडक्यात मी तुम्हाला इथं सांगतो रे की अर्थव्यवस्थेमध्ये म्हणजे अर्थशास्त्रामध्ये आपल्या एमपीएससी ला कशा पद्धतीचे प्रश्न असतात. तर थोडक्यात मी इथं सांगतो की बघा, एमपीएससी कंबाईनला यावर एमपीएससी कंबाईनला पंधरा प्रश्न असतात. पंधरा मार्काला किती प्रश्न असतात? पंधरा प्रश्न असतात. कशावर? अर्थशास्त्रावर. अर्थशास्त्रावर पंधरा प्रश्न असतात. आता पंधरा प्रश्न असतात ते कसे असतात? कन्सेप्ट प्लस फॅक्ट्स हे दोनही कंपाईल करून ते प्रश्न विचारले जातात. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. समजत आहे? हे दोन्ही कंपाईल करून प्रश्न विचारले जातात आणि त्यानुसार तुम्हाला अभ्यास करावा लागतं. तुम्हाला सांगतो, अर्थव्यवस्थाचा जर अभ्यास करायचा असेल तर एक छान पुस्तक आहे, ते पुस्तक आहे किरण देसले सरांची. ते पुस्तक तुम्ही वाचायला पाहिजे आणि रोज तुम्ही चालू घडामोडी वाचलं पाहिजे, करंट अफेअर्स, हे लक्षात घ्या. ठीक आहे, करंट अफेअर्स तुम्ही वाचले पाहिजे तर आणि तरच तुमच्या इकॉनॉमिक्स सोबत करंट अफेअर्स दोन्ही कंपाईल करून अभ्यास केले तर तुम्हाला मार्क्स पुरेपूर मिळतील. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण वन लाईनर बघितलेले आहेत. हा भाग एक आहे, भाग दोन आपण उद्याला बघणार आहोत. धन्यवाद.
Yeah.